जय श्रीकृष्ण मंडळी, आज आपल्याला बनवायचे आहे मुलांच्या आवडीचे मॅकनी वेगीज. त्यासाठी मी इथे दोन बॉईल केलेले पोटॅटोज घेतलेले आहेत. बॉईल केलेले पोटॅटोज हे छोट्या खिसणीनं असे छान खिसून घ्यायचे. बघा, इथे फक्त आपण दोन इन्ग्रेडियंट्सपासून मुलांना आवडतील असे मॅकनी व्हील्स बनतात. त्यामध्ये आता हा खिसून घेतलेला पोटॅटो आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे, थोडीशी किंचितशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ चवीपुरतं किंचितसं. आता याला असं छान एक डो बनवून घ्यायचा मिक्स करून. थोडंसं तेल लावायचं याला आणि तेल लावून असं याला छान डो बनवून घ्यायचा, जेणेकरून तो आपल्या हाताला मग चिपकत नाही. असा डो बनवून घेतला की त्याला असं दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. बघा, इथे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्याच्यानंतर थोडासा असा हा लोटी गोल गोल करून घ्यायची. गोल केल्यानंतर याला असं थोडंसं प्रेस करायचं. प्रेस करून याला असा व्हील्सचा गोल आकार द्यायचा. गोल आकार दिल्यानंतर आता याला इथे एक छोटी स्टिक घ्यायची आणि आपल्या व्हील्सचा आकार द्यायचा. व्हील्सच्या आकाराने मुलं काय करतात, पाहूनच जास्त आवडीने खातात. छोटी स्टिक घेऊन त्याला मी असे डोळे बनवले आणि स्माईल पण बनवायची एक. स्पूनच्या साहाय्याने याला एक स्माईल द्यायची. बघा, मी आता सगळ्यांना सगळ्या स्माइली अशा इथे ब बनवून घेतलेल्या आहे. तर आपण जे तयार करून घेतलेल्या स्माइली आहे ते असं तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत त्या फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इथे. बघा, इथे झाल्या आपल्या स्माइली तयार. झटपट दोन इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेल्या स्माइली तुम्ही कधीही मुलांना पटकन करून देऊ शकता.